डेव्हलपमेंट मुंब्या भागांनी जे आई डेप्युटी सी एम असताना जे टेंडर काढलेली जी कामं पास केली तीच कामं दिष्टी पडतात त्याच्या उपरांत हे तीन वर्ष झाली काहीच नवी काम न जे आमची कामं पहिलीची असली थी कामं त्याच कामचे परत पर फोडप परपर वच फोटो काढून सोशल मिडिया घालप याच्या व्यतिरिक्त काहीच ना नवी काम म्हणजे कसलेच चालला एक उदाहरण सांगपा म्हणल्यार आमच्या बाळली टू केप्या रोड जो एम रोड असा कंडिशन बरं ना एकच तो टेंडर तो अजून तसो असा बाकी सगळे ऑलमोस्ट टेंडर हा काढले त्याच कामात खरी नाल फोड़ो हे चालला नवीन काम तीन वर्षां भीत एकय एक काम नवे खात खरी अंडरग्राउंड केबल असतं किंवा खे लायटीची कामं जे कंडक्टर रिप्लेस करत जे ट्रान्सफॉर्मर रिप्लेस करतात काम असली जी कामं जाऊ ती इस्कॉला जी रिपेर करण्याची कामं असली तीच कामं परत परत मीडिया मिडिया सांग आपण हे हाडला हाडला पण जर आम्ही फाटली जर हे घेऊन बसत कोणी काम पास झाला कोणी रेकमेंड केले कोणाचं प्रपोजल कोणाच्या टायमार टेंडर झाला सगळे जर जा पळीत जाल्यार आताच्या मनशान काहीच नवीन काम हाडलेलं ना तीच कामं परत प्रयत्न जाता तरी मिडियाक इंटरव्यू दिवस आणि सांगत आपण ही स्कॉलां केला ती इस्कॉला केला पण जर हे करीत दोन तीन पाणी आव्हान दिले आमच्या मिडियाच्या मार्फत सुद्धा की जी कामं आज रोडाचे उद्घाटन जाता आणि किती जाता तो르तेनी के हो तो केल केली पाच जर आधी पेपर घेऊन येऊची म्हणून म्हणजे कोणाचे हे म्हणून कोणाचे टेंडर आहे कितते कोणाची शकल ना फक्त 3 वर्षापासून जे काम आम्ही केलेले असतात आई केले म्हणजे टेन्युर अब इधर उद्घाटन करव हेच चालला नवीन काहीच ना तयारी दवल्या सोंडी तयारी आताच असाव आता तर इलेक्शन जावणी मै कायडले दूत करतो दाणे भाडे पाणी म्हणता सेम मिस्टेक पाटल्या फाटी लोकांनी मिस्टेक लोकांना कळून चुकल्या तर आमदार किती करता तो किती काम करता आमदार तो तो किती करता मग लागे ते लागेल ना पण अजून कॅपे मतदारसंघात नवी काम करत काही दृष्टी पडणार आणि सदीच म्हणणं आज सुरुवातीच्या टायमात ते काही उद्घाटन टायमात हा बरोबर असलो त्यांना म्हणलं की म्हणजे मुजेकडसं कसल्या सहकारी जर लोकल एम एल ए नात्यान जर मुझे कडे पहिली जो आमदार या नात्यान जर कसल्या सहकारी जर करत हा अवश्य करतलो कि काम म्हणते उरपा जायना कसलेच काम मुझे मौड़ी मौड़ी ले ले, तशा तशा काम म्हणजे ते स्मूथ वच डॅव्हलपमेंट म्हणतो उरपे जे म्हणजे टायमा भीत मोठे मोठे प्रोजेक्ट सुद्धा पास करून हाललेले बस स्टँड असतो किंवा अनेक हे असतं तशा तसे असत अजून काहीच काम चालना दिलीत ना केपेचे पोलीस स्टेशन टायमाक जितले काम हे जे तसेच बंद पडले असा खूपशे केपे ॲग्रिकल्चर ऑफिस आम्ही घेतले आर्कयचे ऑफिस घेतलेले खूपशी कामं घेतलेली केपे स्टँड त्या बस बसस्टँडाच्या वर आरटीओ ऑफिस केटीचे ऑफिस वर आयनॉक्स थेटर दोन स्क्रीन सगळे पास केले पण खंच काय चालू झालं ना हा तसे हा ठप आणि जे बाकी रस्ते आणि इस्कॉला आणि लाईटीची काही कामं ती टेंडर काढलेली तीच कामं परपर परत वचन थं फोटो काढून हेच्या पलीकडे काहीच ना तेच फक्त परत वसप थं फोटो काढून आमचे स्पोर्ट्स नाही वॉकिंग ट्रॅक केले म्हणजे चलपाल पाऊण दोन कोटीचे थंडी पाच स विजीट झाप फोटो काढून आणि किती करप त्याच्या पली काही स्वतः तीन वर्षा भीतर आता तरी एम एल ए निधी असा पहिले एम एल ए निधी नसलो एम एल ए फंड्स म्हणून आता मेळटा पहिले एम एल ए फंड नसलो एम एल ए फंड्स असून सुद्धा ते फंड्स खूप युटिलाज केला तर दिष्टी पडणा तीन वर्सं कम्प्लीट झाली आज एल एव्हलपमेंट तुम्ही कोणाला विचारा न खंची कामं झाल्याची आणि जी कामं जाती आसात ती कोणी केली ती फक्त मिडिया सांग हे केला ते हे केला हे केपे नंबर वन केप्या नंबर वन केपे नंबर वन म्हणले जायना ते करपा जाय आणि फक्त ते बरोवून घातले आणि प्रपोजल बेशे असे असे बरं काम जायनात ते फॉलोअप करून फाटल्यान लागून ते करून घेऊन जाई नेक्स्ट इलेक्शन बाबूत दिसत थोडक्यात म्हणू सो हा म्हटलं की मतदार मतदारसंघ परत वीस वर्षा फाटी गेलो ते वीस वर्स आमदार वर हांव असं वीस वर्षां आमदार झाले आतां आता तरी हांव काही कामां आमची जाऊ असली खऱ्या हांव उपमुख्यमंत्री म्हणून संधी मेळ्ळी तेन्ना अनेक प्रोजेक्ट केपेचे मेन सिटी भितर सुद्धा हांवें मधी बरे डिवायडर घालून लायट घालून सामकें असे रस्तो पास केलो ट्वेंटी नायन करोडचे काम असले खे काय ना अंडरग्राउंड केबल छप्पन कोटीचे बार्शी पंचायत मोरपिला पंचायत फातरा पंचायत बेतूल पंचायत फिफ्टी सी करोडाचे अंडरग्राउंड केबल हाय टेंडर काढलो पी एस पी अंडर टेंडर काढलो टेंडर सुद्धा कॉन्ट्रेक्ट हे सगळे जे अजून ते दा, काम चालू जाईना थं खबरच ना म्हणजे अनेक जी कामं आम्ही केली पण त्याच्या पलीकडे एक इस्कोला काम ना आणि जे मोठे प्रोजेक्ट हा सँक्शन केले त्या प्रोजेक्ट सुद्धा थंच दौलात ते प्रोजेक्ट थंय दवरलात ते, ते फॉलोअप म्हणजे सरकार म्हणजे सरकार असा जर आमचे सहकार्य सुद्धा त्या दिसले की हे पास करपा करण्या कंप्लीट करण्याची आमचे सहकार सुद्धा मागलेले नोक देऊ पण ते कंप्लीट कर, कर, तो तो कर ते प्रोजेक्ट कंप्लीट झाल्यानं क्रेडीट मला मेळा बसस्टँड फाय कंप्लीट हे ज्लोर दिष्टी पडटा असलं की कोणी केलो बाबू कोणी केलो आज एग्रीकल्चर ऑफिस हाय घेतले ते कंप्लीट जातले क्रेडीट आणि कोणाला मेळ नसली पण जे मोठे प्रोजेक्ट असा ते कंप्लीट करण्याची कोणी इच्छा दाखल ना पुलीस स्टेशन काम चालू केले अर्धवटी दौरला आई त्या पोलिस ख भाड्यान चालतं हे याद्याशा बारीक तू चाळी भीत जी कामं कर मतदारसंघाची कसली कामं जायना पण हा पहिली कडेन जो कितें सपोर्ट जाय तो हांव करतलो पण आज वाईट दिसता काहीच जाऊ शकलं ना परत एक वीस वर्षां फाटी केपे गेले आसा काहीच ना जे हाय काम केले तीच कामां दिश्टी पडटा आनी त्याची पोलिस कांयच जाल्ली ना